नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या घरात आपली शाळेत जाणारी मुले असतात, आपल्या घरात वयस्कर माणसे असतात, त्यांना मधल्या वेळात भूक लागते किंवा जे डाएट करत आहेत त्यांना पण 4 वाजता थोडी भूक लागते. तर आपण मधल्या वेळात काय खायचं, तर ऑइलीही नको, वयस्कर लोकांनाही त्रास होतो, मुलांनाही बाहेरच्या अन्नाचा त्रास होतो. तर मग अशांसाठी आपण बनवणार आहोत झटपट एक चिवडा. तर तो चिवडा कमी वस्तूंमध्ये, कमी सामान आणि पटकन बनणारा असा आपण तो बनवून स्टोअरही करू शकतो, वाटेल तेव्हा आपण खाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला सामान लागणार आहे चुरमुरे, कढीपत्ता, शेंगदाणे, डाळ्या, खोबरं, थोडी साखर दळून घेतली आहे, चवीनुसार मीठ आणि चिवडा मसाला आणि आपला घरातले थोडे थोडे मसाले. आणि मी थोडा फ्लेवर येण्यासाठी लसूण दळून घेतलेला आहे. लसणी चिवडा करायचा आहे आज आपल्याला. आता आपलं तेल तापत आलं आहे, त्याच्यातनं आपल्याला एक एक वस्तू फ्राय करून घ्यायची आहे आणि काढून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, गरीब श्रीमंताचा भेद न पाळणारा खाऊ, हा खाऊ आपण कोणीही खाऊ शकतं, कोणीही बनवू शकतं आणि किती वस्तू टाकायची प्रमाणाचाही त्याला काहीच अंदाज नाही आहे. आपण कमीही टाकू शकतो, जास्तही टाकू शकतो. त्याच्यामुळे सर्वांना आवडणारा आणि सर्वांना परवडणारा असा हा चिवडा. अशा पद्धतीने आपण डाळ्या, शेंगदाणे तळून घेणार आहोत. खोबरं तळून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने आपण कढीपत्ताही तळून घ्यायचा आहे. तो एकदम क्रंची होतो, क्रंची कढीपत्ता. आपला कढीपत्ता हा खूप आयुर्वेदिक असतो आपल्या शरीरासाठी. छान कुरकुरीत झाला आहे आता आपला कढीपत्ता, त्याला काढून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला अशा पद्धतीने थोडं तेल तापवून आणि बंद करून द्यायचा आहे गॅस. त्यात आपल्याला लसूण टाकायचा आहे गॅस बंद केल्यानंतर. अशा पद्धतीने छान कलसून घ्यायचा आहे, त्याच्यातला ओलावा हे करून टाकायचा आहे आपल्याला, तो पण कुरकुरीत करायचा आहे. नंतर आपले मसाले टाकून घ्यायचे, ते पण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आपल्याला शेवटी टाकायची आहे, कारण की ती तेलामध्ये, गरम तेलामध्ये काळी पडते. आणि मग नंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा, मी तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये एक एक टिप्स देते, तर त्या तुम्ही ओळखायच्या आहे आणि तशा पद्धतीने करायच्या आहे वस्तू. तर तुम्ही आजच्या माझ्या ह्या रेसिपीमध्ये कोणती टिप्स लक्षात घेतली ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आता हे सर्व मटेरियल आपण चिवड्यावर टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व मिश्रण आपल्या चुरमुऱ्यांवर टाकून घेतलेलं आहे आणि नंतर आपण त्याच्यावर थोडी साखर पण टाकणार आहोत. साखरने छान टेस्ट येते अजून.
आणि सर्व मिश्रण आपण एकदम छान मिक्स करून घेणार आहोत. हा अशा पद्धतीने आपला चिवडा तयार झाला. बघा, दिवाळी आली की चिवडा लागतो, सहलीला जाणार असलं कोणी की चिवडा लागतो, मुलगी सासरी जाणार असली की चिवडा लागतो, आपल्या नातवांना खाऊ घेऊन जायचा असला की चिवडा. तर चिवडा हा किती महत्त्वाचा आहे आणि किती फेवरेट आहे सर्वांचा, म्हणून ही रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा आहे लसणी चिवडा.